माझं नाव कावेरी प्रल्हाद बोरगड, र- तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. सूर्यकांता महिला शेतकरी बचत गट आहे. पूर्ण आम्ही सेंद्रिय शेती पद्धतीनं ही शेती केल्या जाते आणि हे नैसर्गिक पद्धतीचा हा माझा गूळ आहे आणि ही हळद आहे. पूर्ण ऑर्गॅनिक शेतीमधली हळद आहे. या शेतीमध्ये कुठलं केमिकल रसायन वापरले जात नाही. गाईच्या गोमूत्रापासून, शेणापासून, झाडपाल्याचे अर्क काढून ते फवारणीस मारल्या जातात. लिंबोळी अर्क, दसपर्णी अर्क हे फवारणीस मारल्या जातात आणि त्या पद्धतीने आम्ही ही शेती केल्या जाते. याच्यामध्ये हे पॅक करण्याचे जशाच तसं हे अ, गूळ राहावं. हे गूळ जे आहे बिना केमिकलचा काळा गूळ आहे आणि हे खायला पण खूप चांगलं असतं, पचनक्रियेला पण खूप चांगला असतं हा गूळ. हे आहे आमची डाळ, तुरीची डाळ आहे. ही खायला पण खूप चांगली आहे, शिजायला पण लवकर शिजते आणि चवीला पण खूप चांगली डाळ आहे. आणि ही माझी हळद आहे, ऑर्गॅनिक सर्टिफाईड केलेला आहे. देशी गायच्या आधारित जे शेती होती त्या शेतीमधली काकवी आहे. कोणाला जरी माल आमचा पाहिजे असेल तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर मागू शकता तुम्ही.